तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरपूर तालुक्यासाठी भरपूर विकास निधी उपलब्ध करून देणार खासदार प्रणिती शिंदे. खासदार प्रणिती शिंदे यांचा पंढरपूर तालुक्यातील शिरगाव व तावशी गावभेट दौरा तसेच तावशी येथील रस्ता खडीकरण कामाचं भूमिपूजन. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन सोडवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून शिरगाव, तावशी या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितीताई शिंदे यांनी निवडून दिल्याबद्दल आभार मानले व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या आणि निवेदने स्वीकारले. यावेळी नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. आपापल्या अनेक समस्या तात्काळ मार्गी लावण्याचे व प्रश्नाचं निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत आहेत. तसेच तावशी या गावात जिल्हा वार्षिक योजना सन 2024-25 अंतर्गत खासदार प्रणिती शिंदे यांच्या खासदार निधीतून 2015 14-16 अंतर्गत मूलभूत सोयी सुविधा पुरवणे, 2024-25 ग्रामपंचायत तावशी येथील रानमळा रस्ता ते दौलत आपसे रस्ता खडीकरण करणे या कामासाठी 5 लाख निधी मंजूर करण्यात आले. या निधीतून जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग सोलापूर यांच्या वतीने होणाऱ्या कामाचं भूमिपूजन खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या गावभेट दौऱ्यात काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष संदीप पाटील, नितीन शिंदे, संजय यादव, बाळासाहेब यादव, हनुमंत आसबे, सरपंच अमोल कुंभारे, उपसरपंच दीपक पाटील, औदुंबर घाडगे, दत्तात्रय घाडगे, सरपंच धनाजी माने, मेजर दत्तात्रय घाडगे, दिलीप वाडेकर, शिवाजी घाडगे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधानसभा असू दे, तिकडे आवाज उठवल्यानंतर इकडे पण येऊन पाठपुरावा करणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय आमचं दुसरं काम काय? माझं तरी दुसरं नाही. आता बघा, मी ठेकेदार असती तर मग आवक जावक बघणं, प्रॉफिट लॉस बघणं, ह्याच्यामध्ये अर्धा दिवस गेला, ह्याच्यामध्ये 80% दिवस आणि महिना जातो. पण मला काय तसं नाही आहे, म्हणून मी पाठपुरावा तगडा करणार. मी एकदा कोणत्या अधिकारीला सांगितलं काम तर त्याचा पाठपुरावा मी करणार. आणि तुम्ही पण जसं मी तिकडे पाठपुरावा करते तसं माझी तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही पण माझ्याकडे पाठपुरावा करा की माझ्या कामाचं काय. अहो, तुमचा माझ्यावर हक्क आहे हे विसरू नका. तुमचा अधिकार आहे लोकप्रतिनिधीवर. तुमच्यामुळे मी निवडून आली, माझ्यामुळे तुम्ही नाही.
आणि लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार हे आपल्या संविधानाने दिलेला एक छोटासा भाग आहे. नौकर म्हणून आम्हाला तुमचं काम करायचं आहे. मी खासदार असेल माझ्या घरी, इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे. ही मानसिकता प्रत्येक लोकप्रतिनिधींनी ठेवली पाहिजे, तरच लोकांची कामं होतात. आणि अधिकारी पण त्या यंत्राचा एक छोटासा भाग आहे.
हॅलो.
अधिकारी पण त्यांच्या घरी असतील. शेवटी जेव्हा तुम्ही प्रशासनामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून काम करता तेव्हा तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट नोकरच असता.
समोर.
कोणाची इकडे हुकुमशाही नाही आहे काका. आपल्या लोक हुकुमशाही कोणाची आहे तर लोकांची हुकुमशाही आहे, ज्याला आपण लोकशाही म्हणतो. म्हणून हा तुमचा अधिकार तुम्ही कधीच विसरू नका. हक्काने मला सांगा की हे काम झालं पाहिजे, हे काम का नाही झालं. काम नाही झालं तर कान धरून खाली बसवा, तो पण तुमचा अधिकार आहे. आणि जेव्हा मी येते, जेव्हा मी अशी बोलते, तुमच्याशी संवाद साधते, जेव्हा तुम्ही माझ्याशी बोलू शकता, हीच तर खरी लोकशाही आहे. लोकशाही काय आहे? जेव्हा आपण लोकांना बोलता करतो, जेव्हा ती चळवळ चालू ठेवतो, तेव्हा त्यालाच लोकशाही म्हणतात. आज जर मी हे केलं नाही, खासदार म्हणून माझं काम फक्त रस्ता, पाणी, ड्रेनेज, सभामंडप पुरती मर्यादित नाहीये. लोकशाही जिवंत ठेवणं पण माझं काम आहे. तुम्ही लोकशाही वोटिंग करून जिवंत ठेवता. आणि मागच्या वेळेस तर विक्रमी मतदान केलं, म्हणजे मागच्या वेळेस तर तुम्ही दाखवलं की आपल्या देशात लोकशाही जिवंत आहे. आमदार, खासदार, पुढारी, नेते एकीकडे आणि जनता एकीकडे. लोकांनी ती निवडणूक ताब्यात घेतली लोकसभेची, त्यालाच लोकशाही म्हणतात.